नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आता रुद्रांश स्कूलला जाण्यासाठी तयार झाला आहे आणि आता थंडी परत वाढली आहे. आणि आज ना रुद्रांशचं जरा लवकर आवरून झाले आणि तो बघतोय सार्थकची वाट. आणि स्वतःचं लवकर आवरून झाले म्हणून आता तो सार्थकला बोलवायला चाललाय. रोज तर सार्थकच लवकर येतो, याचं काय आवरत नाही. तर रुद्रांश स्कूलला गेल्यानंतर मी माझी बाकीची कामं आवरून घेतली आणि त्यानंतर आत्ता मी इकडं जेवण बनवते. तर आज बुधवार असल्यामुळं आमच्याकडच्या सगळ्या भाज्या संपल्यात, तर त्यामुळं मी रात्री तर आज मी चवळीची उसळ बनवणार आहे. तर मी चवळी थोडी शिजवून घेतली आणि त्याच्यासाठी इकडं मी कांदा टोमॅटो कट करून घेणार आहे. तर सुरुवातीला मी कांदा तेलामध्ये परतून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बारीक केलेलं टोमॅटो घातलं. टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलं आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं काळं तिखट आणि माझ्याकडे कांदा लसूण मसाला होता तो थोडा घातला आणि त्याच्यामध्ये चवळी घातली आणि हे व्यवस्थित एकजीव करून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि शेंगदाण्याचा कूट घातला आणि सगळं मिक्स करून घेतलं. आणि आता चवळीची उसळ तयार झाली आणि आता मी चपात्या बनवून घेते. तर माझ्या चपात्या बनवून झाल्या आणि आमचं जेवण पण झालं. आणि त्यानंतर रुद्राचे पप्पा रुद्रांशला स्कूलमधून घेऊन आले. त्यानंतर त्याचं सगळं आवरलं आणि आत्ता मी चालले त्याला ट्युशनला सोडायला.
मी पुढं हो, तिकडून या, तिकडून तिकडून या, तिकडून या, तिकडून या, तिकडून या. आणि ये ये उकडे घे. हो तिकडं तो त्याला आता बघतो, थांब बघतो, थांब कुठं जाते बघतो.
ए वर नको चढू तू ओके ताई.
हो तिथं आहे, कसं बघतोय तो, बघ कसं बघतोय.
अरे रुद्रांश, ती पप्पांनी पॅक केलंय, लॉक तुटल ऋतू ते.
नाही, मला आताच उघड.
पप्पा आल्यावर काढून घे ना पप्पांकडून.
नाही, मला आताच.
मला तर नाही बाबा येत ते.
आपण बॅडमिंटन खेळ. हा.
नो.
का?
ते लॉक तुटलं.
बस, नाही, मी आलो.
कुठं चालला तू?
मी आलो.
काय करतोय?
अयो, हे तुटलं होय. बॅडमिंटन इथं फुल दिल आणलं या.
रुद्रांशला नवीन बॅडमिंटन आणले.
आणि फुल पण आणतो, फुल फुल आणतो.
रुद्रांश, कितीला भेटलं रे हे? हम्म?
पप्पांना माहिती, मला नाही माहिती.
बर.
हा, ही ही फुल.
पप्पा आल्यावर खेळा.
हा, फुल दाखव की. फुल हे फुल.
हा, दाखव फुल. लांबून दाखव.
हक हक.
दिसलं दिसलं.
हवा. हे हे कसं खेळतो? आता शिकलो.
तुझं आधीच होतं की घरात? एकच फुल दिले का?
हा.
का एक्स्ट्रा दिले?
एकच दिले.
होय.
मी शिकवते का? इकडे या. शिकव, शिक.
पप्पा आल्यावर खेळा की दोघं मिळून.
अरे शिकवतो बाबा युक्त.
इकडे रुद्रांश आणि रुद्राचे पप्पा क्रिकेट खेळत आहेत. तर बॅडमिंटन घेऊन आलेत, पण त्याला बॅडमिंटन खेळायला जमू नये म्हणून ते क्रिकेट खेळत बसले त्याच्याबरोबर.
हाय की बाहेर.
चला, जाऊ का
किती बांधून त्यांना.
हं? घेतलं डबा त्याला. आता उद्या मी जाऊन चौकशी करतो त्या गुडघ्यावालीची. माझं लय गुडघं दुखतं बघ.
बघा, तुम्हाला फरक पडला.
बोला साहेब. किती आणशील? आण काय गावतेल तेवढी. दाहीच करशील का? हा, विषय झालं पाहिजे का मग नुसतं होय म्हणायचं ना. गावते तेवढं, पण अंदाज सांग की मला दुसऱ्याला सांगाय म्हणजे. जरा.
बॉल बघून मार की, आता एवढा हळू टाकतोय ना.
कोंबड्या.
एक माझ्यासारखी अशी 10-12 जण आहे ती दुसरी. मेन व्यापारी माझ्याजवळ सांगतो किती पाहिजे आणि मी यांना मी सांगतो किती आणता येते आणि ती त्यांनी आणून काय राहतील तर मग मी गोळा करतो सगळे. 300 बक्षी पाहिजे उद्या. आता हे 10-15 10-15 10-15 यांचं होतील काय 100-200, आपण काय 5-50 करायचं मग.
ए,
त्यालाच पळावतो या. बस कर, धर मोबाईल.
आत्ताशी वारं बंद झालं बरं का.
ए रुदू,
नाही तर गारच लागायचं असं उलटं तिकडून वारं यायचं उलटं गार लगेच लागायचं.
हा. बस झालं, बस झालं, त्याला बसू दे बाई.
वारं बंद झालं बघा. मालाला जायचं.
रुदू,
जाय.
कानाला बांधायचं.
बाबा चालले.
कुठं बाई आहे सोडा, मी आता नाही, पण आता लवकर घरी जातो, परत माघारी यायचं नाही तर संध्याकाळी.
हा.
हा, चला, बाय बाय.
मी जाऊ का?
आता तुम्ही थांबताय ना दोघं? हं? नाही.
जाऊ का?
परीक्षा आली आता.
जाऊ का?
येऊ का ताई, काकी?
बाबांना जाऊ.
Bye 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 bye. चला, येऊ का?
का? किती स्लो बॉल आहे, मारता येत नाही नीट बघून. असं बॉल कडे लक्ष ठेवायचं.
लागलं का?
असं बॉल कडे लक्ष ठेवायचं, मारायचं.
अयो.
सिक्स. बॉलकडे लक्ष ठेवायचं आणि मारायचं. टाकू आता सिक्स मारा.
आता पत्रावर गेलं पाहिजे बॉल.
तू म्हणला होता की पप्पा आल्यावर बॅडमिंटन खेळायचंय. क्रिकेट का खेळतोय तू? होय, शिकायचं ना मग. अरे मग शिकायचं असतं.
बाउंड्री.
मंडळी तिकडे गेला, आता खेळतोय आणि माझी मम्मी झाडून काढते. हे बघा, मम्मी काय झालं? अय काय झालं? अय आणि शूटिंग झालं, मला खेळायचंय. हा थांबायला.
बघ की आपण ह्याचं काय करायचं.
हा
बघ की किती पाला पडला.
हा, हे जी शिकुटी करायची.
होय.
हा
बर, संध्याकाळी करूया.
हा.